नमस्कार, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते आणि स्वामीचरणी मनोमन प्रार्थना करते की आपल्या सगळ्यांच्या ज्या काही इच्छा आहेत त्या सगळ्या पूर्ण करू देत. कारण आता येत आहे नवीन वर्ष दोन हजार सव्वीस. हो, मराठी वर्ष जरी आपलं गुढीपाडव्याला सुरू होत असेल तरी देखील इंग्रजी कॅलेंडरप्रमाणे आपण आता कॅलेंडर बदलणार. वर्ष दोन हजार पंचवीस सोडून दोन हजार सव्वीस नवीन वर्षात पदार्पण करणार व अशाच नवीन वर्षामध्ये सगळ्यात पहिला सण जो येतो तो संक्रांतीचा, बरोबर ना? व संक्रांतीला यंदा संक्रांत कशावर आहे व काय महत्त्व आहे, संक्रांती कशावर बसून आली आहे, वाहन कोणतं आहे, कोणत्या रंगावरती आलेली आहे, कोणत्या दिशेला जात आहे, पुण्यकाळ कोणता, हे सगळं माहीत असणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओमधून आपण हे जाणून घेणार आहोत की आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला फार महत्त्व आहे. बघा, जेव्हा सूर्य हा मकर राशीत प्रवेश प्रवेश करतो, सूर्याचं जे उत्तरायण सुरू होतं संक्रांतीपासून आपले पुत्र शनी महाराज यांना ते भेटायला जातात अशी आख्यायिका आहे. म्हणूनच मकर संक्रांतीपासून उत्तरायण सुरू होते, देवांचा दिवस सुरू होतो आणि मकर संक्रांतीच्या सूर्याचं उत्तरायण होतं, म्हणजेच उत्तरायणाचा काळ शुभ मानला जातो. जीवनात जी आपल्या अंधकार आहे त्या मकर संक्रांतीच्या पुण्यकाळात जर आपण जप, साधना, तप, होम हवन अवश्य केलं तर यामध्ये फरक हा आपल्याला दिसून येतो. मग यंदा मकर संक्रांतीचं वाहन काय आहे, कशावर बसून आलेली आहे, कोणत्या रंगावर आहे, कोणाला हानिकारक तर नाही आहे ना, पुण्यकाळ कोणता, नक्षत्र कोणतं, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये ज्याप्रमाणे प्रत्येक सणांना महत्त्व आहे, प्रत्येक विधीला महत्त्व आहे, त्याचप्रमाणे या योगाला जेव्हा सूर्यजी मकर राशीत प्रवेश करतो त्याला खूप महत्त्व आहे. यंदा संक्रांत चौदा जानेवारीला आहे. खूप दिवसानंतर असा आपल्याला योग भेटत आहे. एकादशीसुद्धा या दिवशी आहे. षटतिला एकादशी असा हा योग आहे. मकर संक्रांतीसाठी आणि एकादशी आपण एकाच दिवशी साजरी करणार आहोत. मग आता यामध्ये आपण वाण वसा घ्यायचा का याचा देखील अनेकांना प्रश्न आहे, कारण एकादशी आहे म्हणून. एकादशी जरी असली तरी हा जो मुहूर्त आहे दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सुरू होत आहे. सूर्य मकर राशीत प्रवेश करत आहे, म्हणूनच संक्रांतीचा जो पुण्यकाळाचा पर्व आहे तो चौदा जानेवारीला दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत म्हणजेच सहा वाजून वीस मिनिटांपर्यंत हा पुण्यकाळ आहे.
यामध्ये आपण वसा कसा घ्यायचा, आपला जो ओवसा आहे तो कसा घ्यायचा, काय दान द्यायचं आहे, वाण काय देऊ शकतो, त्या देखील सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याचप्रमाणे यंदा जी मकर संक्रांत आहे ती नेमकी कशावर बसून आलेली आहे हे देखील माहिती असणं गरजेचं आहे. म्हणूनच संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या देखील आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. त्याचबरोबर यंदा संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्यासुद्धा देखील आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. तर मग यावर्षी सूर्याचं संक्रमण बालव क कारणावर झालेलं आहे. म्हणजेच वाहन जे आहे वाघ आहे आणि उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहेत व संक्रांतीच्या हातामध्ये गदा घेतलेली आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयानं ती कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचं फूल घेतलेलं आहे. पायस भक्षण करीत आहे. पायस म्हणजे काय तर खीर. म्हणून त्या दिवशी दूध किंवा दुधाचे पदार्थ शक्यतो टाळायचे आहेत. जातीने सर्प जातीचे आहे. यंदा संक्रांत भूषण म्हणजेच भूषणार्थ मोती धारण केलेले आहे. वार नाव व नक्षत्र अनुराधा नक्षत्र आहे आणि वारनाव मंदाकिनी आहे. यासोबतच ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य दिशेला पाहत आहे. संक्रांतीचे फळ संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतात, हे लक्षात घ्या. संक्रांती जिथून आलेली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्व काळामध्ये जे देवदेवाचे जे दान आहे ते म्हणजे नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळ, गूळ या गोष्टींचं दान देऊ शकता. भूमी या यताचं दान देऊ शकता. आपण यासोबतच आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो. तर यंदा भोगी मंगळवारी तेरा जानेवारीला आलेली आहे आणि संक्रांत जी आहे ती चौदा जानेवारीला आलेली आहे. पंधरा जानेवारीला आपण किंक्रात हा सण साजरा करणार आहोत. अशा प्रकारे या तीनही दिवसांचं वेगवेगळं महत्त्व आहे. आपल्याकडे तीन दिवस अगदी मकर संक्रांतीचा सण हा सा धूमधडाक्यात साजरा केला जातो. लहान मुलं पतंग वगैरे उडवतात. त्याचप्रमाणे तिळगुळ वाटण्याचा कार्यक्रम, महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता. तर अशा प्रकारे संक्रांतीचा सण जो आहे तो असा साजरा केला जातो. शेवटी तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.